हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व मस्त असाल. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलं होतं की माझा भाऊ आलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं आहे. तर आजचा तोच दिवस होता. तर आम्ही कालच ठरवलं होतं की कमीत कमी दहा वाजता आम्ही निघायचं म्हणून इथं, पण दहा आम्हाला आत्ताच झालेले होते. कितीही काही करा, निघायला उशीरच होतो. इथे मी सकाळीच मिस्टरांना टिफिन दिलेला होता आणि लागल्या हाती आमचाही स्वयंपाक मी बनवून घेतला होता. म्हटलं बाहेर काही खाण्यापेक्षा तसंही स्वयंपाक बनवत आहे, थोडासा एक्स्ट्रा बनवून घ्यावा असाच विचार करून मी आमचा जेवणाचाही प्लॅन इथे करून घेतलेला होता. सकाळी एवढं तामझाम करायचं त्याचंही मन नव्हतं आणि माझ्याकडेही तेवढा टाईम नव्हता, कारण की प्रथमलाही आवरायचं होतं. म्हणून सकाळी जे टिफिनसाठी मिस्टरांना बनवलं होतं तेच मी थोडं एक्स्ट्रा बनवलं होतं. तर मी आज आहे ना कारल्याची भाजी बनवली होती सुकी, तर तीच इथे थोडी एक्स्ट्रा बनवली होती. आता मला नंतर आठवलं की माझा भाऊ खातो का नाही म्हणून, पण ठीक आहे आता बघू त्याला विचारून. तो तर हो बोलला, त्यामुळे माझं थोडंसं टेन्शन कमी झालं. आणि तसंही काल रात्रीची बिर्याणी थोडीशी उरलेली होती, म्हटलं त्याला फेकून देण्यापेक्षा ठीक आहे ती पण गरम करून आपण खाऊन घेऊयात. तसंही आमच्याकडे ना शिळी खिचडी असो शिळा भात असो त्याला गरम करून खाण्याची खूपच फेमस पद्धत आहे. मान्य करते की ते नाही खाऊ, पण आवडतं कधी कधी, ठीक आहे. असं काही इमर्जन्सी असेल तर त्या दिवशी मॅनेज करून घ्यावं लागतं. आणि ज्या दिवशी खूप काही गडबड असते ना त्या दिवशी मात्र प्रथमचं असं असतं की मम्माला सोडायचंच नसतं. तेच आज झालेलं आहे. दररोज तो एरवी खाली खाली खेळतो, पण आज आहे ना मला त्याला घेऊनच काम करावं लागतं, इतका आज तो परेशान करत होता. आणि माझ्या भावाचे पण थोडेसे कॉल चालू होते, त्याला सुट्टी मिळत नव्हती, तर थोडंसं त्यांचं डिस्कशन चालू होतं, तर त्यामुळे मला त्याला मॅनेज करावं लागत होतं. आणि काल मी तुमच्यासोबत हे योगर्ट स्ट्रेनर, योगर्ट फिल्टर काय म्हणतात ते, हे शेअर केलं होतं. आणि तुम्हाला खरं सांगते हे खूपच कन्व्हिनियंट आहे बरं का. याच्यामुळे ना खरंच खूप छान असं फिल्टर होतं आपलं योगर्ट, आणि महत्त्वाचं म्हणजे क्लिनिंगला खूप जास्त सोपं जातं. मला तर हे खूप जास्त आवडलं. मी डेली यूजमध्ये तर नाही, पण ज्यावेळेस मला गरज पडेल ना तर याचाच वापर नक्कीच करेल. आणि महत्त्वाचं म्हणजे कॉम्पॅक्ट साईज आहे, फ्रीजमध्ये एका कोपऱ्यात आरामात बसतो, त्यामुळे मला हे जरा छान वाटलं. तुम्हालाही जर घ्यायचं असेल ना तर तुम्ही बिनधास्त घेऊ शकतात. आता माझी सवय आहे जी वस्तू जिथून काढली ना तिथंच ठेवायची, तर याला मी त्याच्या त्याच्याच ठिकाणी व्यवस्थित स्टोअर करून ठेवत आहे. आता इथे ना मॉइश्चर वगैरे लागत नाही, त्यामुळे ना कार्डबोर्डसह मी याला स्टोअर केलेलं आहे. जर याला मॉइश्चर असतं ना तर मी यामध्ये याला अजिबात स्टोअर केलं नसतं, कारण तुम्हाला माहीतच आहे ओल्या कार्डबोर्डमध्ये जास्तच रोळ होतात म्हणून. त्यानंतर इथे ना प्रथमच्या काही बॉटल्स होत्या दुधाच्या आणि पाण्याच्या, त्याच इथे मी थोडंसं बॉईल करून घेत होते, कारण की ट्रॅव्हलिंगमध्ये लागेल तर थोडंफार त्यांना स्वच्छच करून घ्यावं म्हटलं. ते इथं मी उकळत ठेवलेल्या होत्या गरम पाण्यामध्ये, आणि लागल्या हाती पॅकिंगचीही इथं माझी तयारी चालू होती.
इथे ना मी त्याच्यासोबत गप्पा मारत होते. गप्पा मारता मारता आमचं काम चालू होतं, म्हणजे तो गप्पा मारत होता माझ्याशी आणि माझं चालू होतं पॅकिंगचं काम. त्याला मी म्हणत होते ही साडी कशी आहे, ती साडी कशी आहे, ही घेऊ का ती घेऊ, आणि त्याचं ॲज युजल हं छान आहे, हं छान आहे, तुला छानच दिसेल, तू घे, असं काहीतरी चालू होतं. आणि माझं चाललंच होतं की नाही हे घेऊ का ते घेऊ, हे घेऊ का ते घेऊ. कितीही विचार करा, प्लॅनिंग करा, काही ना काही सुटूनच जातं. असंच माझ्यासोबत झालं. मी इतकं प्लॅन केलं आणि शेवटी मी ब्रशच विसरून गेले. पण ते मला नंतर आठवलं, जिथं मी दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर मला आठवलं ते. आणि आजकाल आहे ना पॅकिंग माझी कमी असते आणि प्रथमची जास्त असते. म्हणजे माझे कपडे आता इतके नसतात जितके की प्रथमचे असतात. पहिले असं व्हायचं की माझं खूप जास्त सामान असायचं. प्रथम जेव्हा नव्हता ना त्यावेळेस ट्रॅव्हलिंगच्या वेळेस माझं सर्वात जास्त सामान असायचं. म्हणजे दोन तीन साड्या, दोन तीन ड्रेस, त्याच्यानंतर मेकअप, व्हॅनिटी असं खूप मोठं असायचं. पण जसं जसं वेळ येत गे म्हणजे प्रथम आला ना आमच्या लाईफमध्ये तसं तसं सगळं कमी झालंय. माझं कमी होतंय आणि त्याचं वाढत चाललंय. फक्त त्याचे कपडेच असतात, दुसरं काही नसतं. बाकीचं माझंच असतं. फक्त कपडे कमी झाले आणि मेकअप आणि ते तसंच आहे अजूनही. आणि माझं कसं आहे, एखादा सणसुदी असेल ना त्या दिवशी ना अगदी टापटीप आवरून राहायला खूप जास्त आवडतं. भलेही मी काम नाही करणार पण नटून थटून तर नक्कीच बसेल. आणि त्यातल्या त्यात माहेरचा काही कार्यक्रम असेल ना तर मग बास, काही विचारायचं कामच नाही. त्यामध्ये मी घरामध्ये सगळ्यात लहान आहे, त्यामुळं माझ्याकडे काही एवढं कामाचं लोड येत नाही. मोठ्या बहिणी आहेत त्यामुळे. म्हणून मला आहे ना नट्टापट्टा करायला आहे ना माहेरी ना खूप जास्त टाईम भेटतो. असं नाही माहेरी, सासरी पण भेटतो. त्यामुळे त्याच्यासाठी मला अक्षरशः डेडिकेटेड वेळ दिला जातो की हा बघ तुला आवरायचं आहे ना, तुला खूप वेळ लागतो, तू जा तुझं तुझं आवरून घे. हे आता सासर सासरकडचे जे आहे ना त्यांना सुद्धा माहीत झालेलं आहे. आणि ते कसं आहे कधी मधी साडी घालतो, त्यामुळे ना ते टाइम जरा जास्तच लागायला लागतो, असं होऊन जातं ते. तर असं काही असतं. मी तुम्हाला माझा अनुभव आणि एक्सपिरियन्स शेअर केलाय. तर असं काही इथं पॅकिंग वगैरे सुरू झाली. पण या चक्करमध्ये ना या ज्या बॉटल्स आहेत ना यांना हार्ड वॉटरचे स्टेन लागले होते. मला बरं टेन्शन यायला लागलं की बापरे आता काय करावं. पण बघू आता नंतर याचं काहीतरी. मी लगेचच याला थोडंसं स्वच्छ करून घेतलं. आता याचं मला नंतर जुगाड बघावं लागेल. आणि यातली जी स्टीलची बॉटल आहे ना ही मला माझ्या बहिणीला द्यायची आहे, कारण की आता दूध वगैरे काही प्रथम घेत नाही, तर मग त्याचा ठेवून उपयोगच काय. आणि प्लास्टिकची बॉटल आहे त्यामध्ये मी फक्त पाणी स्टोअर करते प्रथमचं, त्यामध्ये गरम पदार्थ वगैरे काही नसतं. आणि ती पण बॉटल मी ना शक्यतो ट्रॅव्हलिंगमध्ये वापरते, कुठं बाहेर जायचं असेल तरच, नाहीतर एरवी त्याला ग्लासनेच मी देत असते आणि तो ग्लासनेच पाणी वगैरे घेऊन टाकतो. त्यामुळे ह्या बॉटलची काही गरज पडत नाही.
आता इतकं आवरेपर्यंत मला साडे अकरा झालेले होते आणि लगेचच मग मला आठवलं की हा बाबा निघायचंय, तर मी आता घाई करायला लागले होते. आणि शेवटी मी इथं आवरायला घेतलं स्वतःला आणि प्रथमचंही त्याच्या मामाने आवरून घेतलं होतं, त्याला पॅकिंग वगैरे झालेली होती. तसंही काही जास्त पसारा वगैरे नव्हता, बाईकने जायचं होतं म्हणून. तर शेवटी आम्ही निघालो आणि निघताना आहे ना इथं माझी तयारी चालू होती की हे शूज घालू की सँडल घालू. इथंही आमचं कन्फ्युजन आणि डिस्कशन सुरू झालेलं होतं, पण कसं तरी जे भेटलं ते घेऊन मी इथं पॅक केलं आणि निघाली. आता कधी जाऊ या ना जाऊ, पण रक्षाबंधनला मात्र नक्की जाऊ वाटतं मला माहेरी. ते कसं आहे, सगळे भावंड येतात, त्यामुळं टाइम स्पेंड छान होतो आणि महत्त्वाचं म्हणजे की थोडं छान वाटतं, टेन्शन फ्री वाटतं. म्हणून मला रक्षाबंधन कधी स्किप करू वाटत नाही. एकदा माझ्याकडून झालं होतं ज्यावेळेस मी प्रेग्नंट होते आणि मला प्रथमच्या वेळेस आहे ना सातवा की आठवा मंथ होतं, त्यामुळे मला त्यावेळेस जाता नव्हतं आलं. तर तो एक माझा रक्षाबंधन स्किप झालेला आहे. आता त्यानंतर तिथून निघालो ना तर आम्ही ना दीड दोन वाजता ना थोडंसं ब्रेक घेतला एका ठिकाणी, अर्धा एक तास तरी, कारण की प्रथमही होता सोबत, नॉनस्टॉप गाडीवर नाही होऊ शकलं असतं म्हणून. तर इथे आज पहिल्यांदा माझ्या प्रथमनी ना आईस्क्रीम टेस्ट केली बघा. लिटरली तुम्हाला खरं सांगते, त्यानं आजपर्यंत याच्या आधी कधीच आईस्क्रीम खाल्लेली नाही आणि त्यानं आज पहिल्यांदा चेक म्हणजे टेस्ट केली आणि तो मला रिपीट रिपीट म्हणत होता आईस आईस आईस. म्हटलं हो बाबा आईस आईस, आपण आहे ना घरी जाऊन घरी बनवू म्हटलं आईस. तसंही मी त्याला बाहेरचं देणं प्रेफर करत नाही, पण आता सध्या द्यावा लागतंय. ठीक आहे. त्याच्यानंतर तिथून निघालो आणि परत एक दीड तासाच्या अंतरावरती आम्ही गंगापूरला पोहोचलो. इथे त्याचं थोडंसं काम होतं, ते तिथे त्यांनी आवरलं. गंगापूरवरून माझं माहेर काही जास्त लांब नाही आहे, अगदी अर्धा एक तासाच्या अंतरावर आहे. आणि फायनली मी घरी पोहोचले होते. आणि आईचे हे रिच्युअल्स असतात ना, हे दरवेळेसचे कंपल्सरी असतात. ती दरवेळेस असं काहीतरी करूनच आम्हाला एंट्री करू देते. आणि संध्याकाळी प्रथम आणि नाना, त्याचे नाना यांची खूप मस्ती चाललेली होती आणि त्याला बघून सगळेजण खूप खुश होतात, म्हणजे माझे आई वडील. महत्त्वाचं म्हणजे खूप दिवसानंतर येतो, त्यामुळे खूप आनंदही होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे यावेळेस प्रथम अजिबात विसरला नव्हता, त्यामुळे त्यांनाही खूप चांगलं वाटत होतं की लगेच आलं म्हणून. तर इथे त्यांना मस्तपैकी नानासोबत एन्जॉय करत होता आणि मी मस्त टेन्शन फ्री होऊन आरामात बसलेले होते, कारण मला माहीत होतं मी काही करो या ना करो, त्याचे नाना नाही तर नानी दोघं जण त्याला सांभाळून घेईल. आणि इथं मी मस्त गरम गरम चपात्या आणि भाजी एन्जॉय करत होते. एरवी तर मीच बनवते मीच खाते, पण इथं आल्यानंतर मला आयतं भेटतं. तर इथं मी आज मस्त गरम गरम मम्मीच्या हातचं स्वयंपाक जेवत होते. बघू शकतात आई लगेच म्हणते चल मी तव्यावरून चपाती काढते, तू लगेच जेवायला बस गरम गरम. तिनं अक्षरशः मला घेऊन बसली आणि इथं मला जेवायला दिलेलं होतं. आणि तसं पण मी आजच्याच दिवस इथं होते, उद्या मला संभाजीनगरला जायचंय, सॉरी छत्रपती संभाजीनगरला जायचंय, तिकडे वहिनीकडे जायचंय, तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेलच. तर टी व्ही बघत बघत मस्त जेवण केलं आणि प्रथमकडे मला लक्ष द्यायची अजिबात गरज नव्हती, त्याचे नाना वगैरे त्याला बरोबर सांभाळून घेत होते.
तर मस्त टी व्ही बघत बघत आराम केला. आणि महत्त्वाचं म्हणजे तो आहे ना त्याच्या मामासोबत खूप एन्जॉय करत होता बघा इथे. आणि असंच काही त्याची मस्ती त्याच्या मामासोबत चाललेली होती. खूप जास्त थकवा आलेला होता, पण एन्जॉयमेंट आणि एक्साइटमेंट खूप जास्त होती रक्षाबंधनची. तर त्याचीच प्लॅनिंग इथं आम्हाला करायची होती. चला तर मग आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. येणारे ब्लॉग खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. पुन्हा भेटूया फ्रेंड्स, बाय बाय.